Politics Knowledge Stationमध्ये मी पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो. साथियो, देशाच्या राजकारणामध्ये देशाच्या राजकारणाला हादरून सोडणाऱ्या काही घटनांचा मी या ठिकाणी उहापोह करणार आहे आणि त्याचा त्याचा राजकीय संस्कृतीशी असणारा जो संबंध आहे, त्याचा राजकीय संस्कृतीशी असणारं जे कनेक्शन आहे, हे याचा उलगडा मी आज माझ्या या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. साथियो, दोन हजार अकरा साली राजस्थानच्या राजकीय प्रक्रियेमध्ये एक भूकंप आणणारी घटना घडलेली होती पहा. त्याचं कारण राजस्थान मंत्रिमंडळामधील एक मंत्री महिपाल मदेरना यांचं एका सेक्स स्कॅन्डलमध्ये नाव गुंतलं होतं पहा, किंवा ते आलेलं होतं पहा. आणि या सेक्स स्कॅन्डलमध्ये त्यांचे असणारे जे काय नग्न अवस्थेमधले असणारे जे काय फोटो आहेत ते फोटो प्रसारमाध्यमाला हाती लागलेले होते पहा. आणि प्रसारमाध्यमातून त्या संदर्भामधले असणारे जे व्हिडिओ क्लिप आहे ती व्हिडिओ क्लिपसुद्धा प्रसारमाध्यमांवरती या ठिकाणी व्हायरल झालेली होती. आणि त्यामुळे लगेच महिपाल मदेरना यांना तात्काळ प्रभावाने आपल्या पदाचा या ठिकाणी राजीनामा देणे या ठिकाणी भाग पडलेलं होतं पहा. त्याच पद्धतीनं त्या प्रकरणाच्या खोलाची आपल्याला जायचं नाही आहे, परंतु त्या प्रकरणाचा मी फक्त या ठिकाणी उल्लेख करतो आहे. त्याचप्रमाणे कर्नाटक विधानसभेमध्ये दोन हजार बारामध्ये एक पॉर्न क्लिपचं प्रकरण या ठिकाणी समोर आलेलं होतं पहा. यामध्ये विधानसभेचं कामकाज सुरू असताना विधानसभेमधले असणारे सन्माननीय तीन मेंबर, त्यामध्ये सी सी पाटील असतील, लक्ष्मण सवदी असतील आणि कृष्णा पालेमर असतील, या तीन विधिमंडळाच्या सदस्यांनी संसदेचं कामकाज सुरू असताना पॉर्न क्लिप पाहत असतानाची एक ते कॅमेऱ्यामध्ये कैद झालं पहा आणि त्याचा फटका त्यांना बसला पहा आणि त्यांनासुद्धा विधिमंडळामधून सस्पेंड केलं गेलं पहा. त्यानंतरची तिसरी घटना मला आठवते आहे की लोकसभेमध्ये नरेश अग्रवाल आणि आणखीन एक दुसरे खासदार, मला त्यांचं नाव आठवत नाही, पण साधारणपणे यांच्यामध्ये लोकसभेमध्ये तुफान स्वरूपाचे हाणामारी झालेली होती पहा. त्यांच्यामध्ये प्रचंड मोठा संघर्ष झालेला होता. आणि या सगळ्या राज शेजारच्या राज्यांमधल्या ज्या घटना ज्यावेळेस मी पाहत होतो, बघत होतो, त्याचं निरीक्षण करत होतो, त्यावेळेस माझ्या मनामध्ये एक एक प्रश्न येत होता की या शेजारच्या राज्यांमधले आणि देशाच्या संसदेमधली असणारी जी राजकीय जी उलथापालथ आहे, जी कुठंतरी गलिच्छ होणारी जी राजकीय परंपरा आहे ती राजकीय परंपरा माझा महाराष्ट्रामध्ये मात्र अशा पद्धतीचं काहीही वातावरण नाही आहे. माझ्या महाराष्ट्रामध्ये एक प्रकारची यशवंतराव चव्हाणांची सभ्य अशा पद्धतीची राजकीय संस्कृती जपणारी राजकारणी माझ्या महाराष्ट्रामध्ये आहेत आणि त्यामुळे त्या राजकीय संस्कृतीचा मला तत्कालीन काळामध्ये एक प्रकारचा गर्व वाटत होता आणि मी महाराष्ट्राचा आहे याचाही मला सार्थ अभिमान वाटत होता. पण मित्रांनो, त्यावेळचा हा माझा एक प्रकारचा राजकीय अज्ञानपणा होता असं म्हटलं तर या ठिकाणी वावगं ठरणार नाही. याचं कारण तुम्ही म्हणाल, विचाराल मला की का, की तत्कालीन महाराष्ट्रामध्ये असणारी जी राजकीय संस्कृती आहे त्या राजकीय संस्कृतीचा आज कुठंतरी लोप होताना दिसतो आहे, त्या राजकीय संस्कृतीचा आज कुठंतरी ऱ्हास होताना दिसतो आहे. महाराष्ट्रामधली कायदा आणि सुव्यवस्था ही सामान्य नागरिकांकडूच नाही आहे तर महाराष्ट्रामधली असणारी जी राजकीय संस्कृती आहे, कायदा आणि सुव्यवस्था आहे, या कायदा आणि सुव्यवस्थेवरती राजकीय व्यक्तिमत्वांकडूनच किंवा लोकप्रतिनिधींकडूनच ज्यावेळेस हल्ला होतो, लोकप्रतिनिधीकडूनच कायदा आणि सुव्यवस्थेला चॅलेंज दिलं जातं, त्यावेळेस माझ्या महाराष्ट्राचा बिहार झालाय की काय अशा पद्धतीची शंका, अशा पद्धतीचा प्रश्न हा मलाच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राला या ठिकाणी पडल्या वाचून राहणार नाही. खरं तर हे जे बीडमध्ये घडलेलं जे प्रकरण होतं, बीडमधलं जे हत्याकांड होतं, संतोष देशमुख यांची ज्या पद्धतीनं हत्या केली त्यावेळेस संपूर्ण देशाला म्हणजे संपूर्ण देशालाच आणि महाराष्ट्राला असा प्रश्न पडलेला होता की महाराष्ट्राचा आज बिहार झालाय की काय. पण आज त्याच्याही पुढं आपण गेलेलो आहोत की महाराष्ट्राचा फक्त बीडच नाही तर संपूर्ण महाराष्ट्र आज जंगलराज या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेला आहे का, अर्थातच महाराष्ट्राचा बिहार झालेला आहे की काय. म्हणजे अशा अनेक घटना घडतायत पा, एका मागोमाग एक घटना घडतायत पा. फक्त संतोष देशमुख यांच्या हत्येपुरता हे मर्यादित राहिलेलं नाही पा. अनेक अशा महाराष्ट्रामध्ये घटना एका मागोमाग एक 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 होत आहेत. जे जे पत्रकार आहेत ते पत्रकार सुरक्षित नाही आहेत, जे समाजसेवक आहेत ते समाजसेवक सुरक्षित नाही, ज्या संस्था संघटना चालवणारी लोक सुरक्षित नाही आहेत, सामान्य लोक सुरक्षित नाही आहेत. अशा अनेक घटना मला या ठिकाणी दिसत आहेत पा. संतोष देशमुख हत्याकांडानंतर तर महाराष्ट्रामधल्या सत्ताधारी व्यक्तीचा असणारा जो, सत्ताधारी लोकांचा असणारा जो अतिशय क्रूर चेहरा महाराष्ट्राने तो पाहिलेला आहेच. पण त्याच्याही पुढे जाऊन हे हत्याकांड घडल्यानंतर जे दोषी होते या हत्याकांडामध्ये त्यांनी राजीनामा द्यायला किमान चार ते पाच महिन्याचा कालावधी घेणं हे महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीला एक प्रकारे शर्मसार केल्याचं एक आपल्याला याचं जिथं जागतं या ठिकाणी उदाहरण देता येईल. त्याचबरोबर ती महाराष्ट्रामध्ये आणखीन एका एका मंत्र्यावरती एका महिलेचा विनयभंग केल्याचं, त्या महिलेला आपले स्वतःचे नग्न स्वरूपाचे फोटो पाठवल्याचा आरोप आहे पहा. खरं तर मी या आरोपाची पुष्टी जरी करत नसलो तरी याचं प्रसार माध्यमामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये वार्तांकन झालेलं आहे. असा मंत्रीसुद्धा महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये आज क्रियाशील आहे. त्याचा महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामधून राजीनामा घेतलेला आपल्याला दिसत नाहीये. त्याच्याही पुढं जाऊन आज आपल्याला काय दिसतंय पहा की महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये कृषी मंत्री असणारा व्यक्ती आहे, तो कृषी मंत्री असणारा व्यक्ती की जबाब जबाबदार व्यक्ती आहे. हे जबाबदार व्यक्ती आज महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये मोबाईलवरती ऑनलाईन जुगार खेळताना त्याला पकडलेला आहे पहा. आणि असा मंत्री आपल्याला या ठिकाणी कृषी मंत्री म्हणून, सन्माननीय कृषी मंत्री म्हणून लाभलेला आहे. हे महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीला आज आपण कुठे घेऊन चाललेलो आहोत? यशवंतराव चव्हाणांचा राजकीय वारसा सांगणाऱ्या राजकीय पक्ष याची दखल घेतील काय? आणि या मधुकर कोकाटे नावाच्या मंत्र्याला आणि ज्याच्यावरती विनयभंगाचे आरोप आहेत अशा मंत्र्यांना मंत्रिमंडळामधून बडतर्फ करतील काय? हा आज या महाराष्ट्रातील लोकांना फार मोठा प्रश्न पडलेला आहे. खरं तर आज महाराष्ट्रामध्ये लातूर जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं चिंतन शिबिर भरलेलं आहे पहा. आणि या चिंतन शिबिरामध्ये मधुकरराव कोकाटे यांच्या या असभ्य कृतीचं निषेध नोंदवणारं पत्र छावा या संघटनेच्या कार्यकर्त्यांनी माननीय सुनील तटकरे यांना दिलं आणि तिथेच असणारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, या कार्यकर्त्यांनी छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना अगदी मारहाण केलेली आहे. हे खरं तर या राज्यकर्त्यांना सत्तेचा किती मस्तवालपणा आलेला आहे आणि महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीला हे कुठे घेऊन जात आहेत असा प्रश्न या ठिकाणी आज महाराष्ट्रामधील जनतेला पडतो आहे. त्याच्याही अगोदर पहा, महाराष्ट्राच्या विधिमंडळाला यांनी गुंडगिरीचा आखाडा केलेला आहे. मग ते सत्ताधारी पक्षामधील लोक असतील किंवा विरोधी पक्षामधील लोक असतील, म्हणजे त्याच्याच दोन दिवस अगोदर महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड आणि बी जे पीचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या समर्थकांमध्ये विधिमंडळाच्या परिसरामध्ये ज्या पद्धतीनं हाणामारी झाली त्याचंच आपल्याला या ठिकाणी एक साक्ष देते आहे की महाराष्ट्राची राजकीय संस्कृती गुंड प्रवृत्तीच्या हातामध्ये गेलेली आहे. त्याच्याही अगोदर पहा, महाराष्ट्रामध्ये कॅन्टीनमध्ये संजय गायकवाड हा व्यक्ती खुलेआमपणाने त्या ठिकाणी त्या वेटरला या ठिकाणी मारहाण करतो आहे. म्हणजे ही गुंडगिरीची जी प्रवृत्ती आहे ती गुंडगिरीची प्रवृत्ती आज विधिमंडळापर्यंत गेलेली आहे. आणि त्याचा त्याच्याही पुढं जाऊन आपल्याला असं सांगता येईल की हे विधिमंडळामधले असणारे जे सदस्य आहेत, आमदार आहेत, हे अगदी एखादा गावामध्ये पारावर बसून एखादा टपोरीगिरी करणारा, एखादा जसा गुंड जशा जशा पद्धतीचा असतो तशा पद्धतीनं पारावर बसून, विधिमंडळाच्या पारावरती बसून, विधिमंडळाच्या पायऱ्यावरती बसून जी गुंडगिरीची भाषा करताय, जे जो थिल्लरपणा करतायत, जो जे थिल्लरपणाची भाषा करतायत, एकमेकांना खिजवण्याचा प्रयत्न करतायत, हे कुठंतरी महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीला शर्मसार करणारं नाही आहे का? हा खरा आज महाराष्ट्राला पडलेला प्रश्न आहे. आणि अशा पद्धतीची गुंडगिरीची प्रवृत्ती महाराष्ट्राच्या राजकारणाला कुठल्या थरावरती नेऊन ठेवते आहे, ह्या आज महाराष्ट्राच्या लोकांना पडलेला हा प्रश्न आहे. आणि मला म्हणून महाराष्ट्रामधल्या गृहमंत्र्यांना विचारायचं आहे की महाराष्ट्रामध्ये हे सगळं घडत असताना महाराष्ट्रामधलं गृहमंत्रालय हे जिवंत आहे की नाही, महाराष्ट्रामधली पोलीस यंत्रणा ही जिवंत आहे की नाही? म्हणजे मला या ठिकाणी आणि पुन्हा प्रश्न पडतो आहे की महाराष्ट्रामध्ये बिहारची असणारी राजकीय संस्कृती रुजू पाहत आहे का? आणि बिहारची असणारी जी गुंड प्रवृत्ती आहे, बि बिहारमध्ये असणारं जे तत्कालीन जंगलराज होतं, हे जंगलराज महाराष्ट्रामध्ये आलेलं आहे का? हा प्रश्न मी या ठिकाणी जनतेच्या कोर्टामध्ये सोडतो आणि मी आपली या ठिकाणी रजा घेतो. आणि पुन्हा एकदा मी महाराष्ट्राच्या गृहमंत्र्याला, महाराष्ट्रामधील सर्व मंत्र्यांना विचारतो आहे की तुम्हाला महाराष्ट्राची राजकीय संस्कृती मोडीत काढायची आहे का? यशवंतराव चव्हाणांची राजकीय संस्कृती मोडीत काढायची आहे का? महाराष्ट्राचे विधिमंडळ हा हा गुंडगिरीचा आखाडा बनवायचा आहे का? तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणजे गुंड आहात का? तुम्ही गुंड प्रवृत्तीचे आहात का? आणि तुम्ही जर गुंड प्रवृत्तीचे असेल, तुम्ही जर गुंड असाल तर तुम्हाला महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये इथल्या लोकांनी कोणत्या कामासाठी पाठवावं, हा या ठिकाणी मला या ठिकाणी महाराष्ट्रामधल्या सर्व लोकप्रतिनिधींना हा प्रश्न विचारायचा आहे. आणि अशाच लोकप्रतिनिधींना तुम्ही महाराष्ट्रामधील विधिमंडळामध्ये पाठवणार आहात का, हा प्रश्न मी या ठिकाणी जनतेच्या कोर्टामध्ये सोडतो आणि मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.